लग्नाची बेडी या मालिकेच्या 22 मार्चच्या भागामध्ये रुक्मिणीने सिंधूला घराबाहेर काढून दार लावून घेतलेलं असतं. मग विभावरी म्हणते, रुक्मिणीताई हे तुम्ही आधीच करायला हवं होतं, म्हणजे माझ्या राणीच्या आयुष्याची इतकी धुळधाण नसती झाली. रुक्मिणी म्हणते, प्रत्येक गोष्टीची वेळ यायला लागतेच ना, पण तरीसुद्धा दार वाजत असतं. त्यावेळेला रेश्मा म्हणते, सिंधूच असेल, इतकी चिवट आहे ना ती, तिला आपण किती सांगितलं तरीसुद्धा ती काही ऐकणार नाहीये. असं म्हणत रुक्मिणी म्हणते, थांब आता बघते मी तिला. रुक्मिणी दार उघडते तोपर्यंत राघव आतमध्ये आलेला असतो. त्यावरती रुक्मिणी म्हणते, काय झालं, मी हिला घराबाहेर काढले, तुला कळत नाही का? यावरती राघव म्हणतो, काकू तू खूप मोठी चूक करते आहेस. यावर रुक्मिणी म्हणते, हे बघ मला पुरावा सापडलेला आहे. राघव म्हणतो, माझ्याकडे पण पुरावा आहे. रुक्मिणी म्हणते, काय पुरावा काय तुझ्याकडे? राघव सांगतो, माझ्याकडे पुरावा आहे की सिंधूने हे बघ ह्या मेडिकल मी जे गेलो होतो त्या मेडिकलचे रिपोर्ट आहेत, इथे ना ही ही प्रिस्क्रिप्शन आहे, या प्रिस्क्रिप्शननुसार सिंधूने प्रत्येक गोळ्यांचे 4-4 पॅकेट विकत घेतलेले आहेत आणि हे त्याचं रिसीट. असं म्हणत राघव आता खूप मोठा पुरावा दाखवतो. त्यावेळेला यावरती विभावरी म्हणते, एका पोलिसाला हे खोटे असे बिल आणणं काय अवघड आहे? राघव म्हणतो, खबरदार, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कधी खोटं बोलत नाही आणि सिंधू तर कधीच खोटं बोलत नाही. काकू अगं तू तरी विचार कर. यावरती आता रुक्मिणी म्हणते, पण माझ्याकडे पण पुरावा आहे, मला न एक्सपायर झालेली औषधं सापडलीत. यावरती राघव म्हणतो, कसं शक्य आहे, एक्सपायर झालेली औषधं जर का ठेवायची असती सिंधू नवीन औषधं का आणली असती? विभावरी म्हणते, पण या सगळ्यावरून हे सिद्ध होत नाहीये ना की सिंधूने त्यातलीच गोळी दिली होती. त्यावरती अन्वी म्हणते, हो हो, जे पॅकेट तिकडे सापडलं ना त्याच्यामध्ये 8च्या 8 पूर्ण गोळ्या होत्या. यावरती सिंधू म्हणते, हो मी जे पॅकेट आणलं त्यामध्ये सुद्धा गोळ्या होत्या, पण ते पॅकेट मला आता सापडतच नाहीये. असं म्हणत सगळा घोळ झालेला असतो. त्यावरती राघव म्हणतो, नक्की काय झालंय हे ऐकून तरी घे, त्याशिवाय सिंधूवरती आरोप का करतेस? त्यावरती मात्र आता अन्वी म्हणते, मी पाहिलं होतं सिम्माने नवीन पॅकेट आणले होते. यावरती राघव म्हणतो, मग ते जुने पॅकेट तिकडे आले कसे, त्यातली गोळी दिली कुणी? आणि मग तो अन्वीला म्हणतो, अन्वी तू मला एक गोष्ट सांग बरं, ज्या वेळेला तू तिथे गेलीस तेव्हा काही तुला सस्पिशियस भेटलं होतं का? असं म्हणत आता अन्वीला प्रश्न विचारला जातो. पण हा सगळा प्रकार चालू असताना डॉक्टर येतात आणि त्या म्हणतात, मला ताबडतोब राजश्री यांना पाहायला पाहिजे. मग तो विषय तिथेच थांबतो. सगळे राजश्रीच्या रूममध्ये येतात. राजश्रीच्या रूममध्ये आल्यावरती डॉक्टर पुन्हा एकदा राजश्रीला चेक करतात, तिची तब्येत कशी आहे काय आहे हे सगळं चेक केल्यावरती आता मात्र डॉक्टर म्हणतात, की डॉक्टर सिंधू, म्हणजे तुम्ही आधी औषधं दिलेत का? सिंधू सांगते, सॉरी डॉक्टर, मी तुमच्या ट्रीटमेंटमध्ये ॲक्च्युली इंटरफेअर केलं आहे, तुम्हाला यायला लेट होत होता म्हणून मात्र मी हे सगळं केलं, पण ना या सगळ्यामुळे आईंना बरं वाटलं. त्यावर डॉक्टर म्हणतात, नाही नाही, तुम्ही सॉरी नका म्हणू, खरं तर मी तुम्हाला thank you म्हणायला पाहिजे, म्हणजे खरं तर मला यायला लवकर हवं होतं, पण तरीसुद्धा मला यायला उशीर झाला आणि या सगळ्यामध्ये तुम्ही हे केलं ना, खरंच तुमचे खूप आभार, हे तुम्ही करणं ना आवश्यक होतं, असं म्हणत चक्क आता डॉक्टर सिंधूचे आभार मानतात. त्यावरती आता मात्र विभावरीचा चेहरा पडतो. हे सगळं झाल्यावरती, हे सगळं चालू असताना मात्र आता राजश्रीला जाग येते. राजश्रीला जाग आल्यावरती राजश्री उठते आणि त्यावेळेला सगळ्यांना आनंद होतो. राजश्री सिंधूला जवळ घेते, अगं सॉरी ग सिंधू, असं म्हणत ती आता सिंधू जवळ घेणार. तेवढ्यात इकडे राघव म्हणतो, अन्वी तू मला एक गोष्ट सांग, तू ज्या वेळेला सिंधूला ह्या औषधांच्या स्ट्रीप ठेवताना पाहिलं होतंस तेव्हा तुला काही सस्पिशियस अडकलं का? त्यावरती अन्वी म्हणते, हो, ज्या वेळेला मी सिम्माला बघितलं ना तेव्हा या विभावरी काकू तिला लपून छपून पाहत होत्या. सिम्मा ज्या वेळेला स्ट्रीप ठेवत होती आणि तिने जुन्या स्ट्रीप डस्टबिनमध्ये टाकल्या तेव्हा विभावरी काकू पाहत होत्या. आता मात्र राघव म्हणतो, बोला तुम्ही बोला, काय केलं हे तुम्ही सगळं, म्हणजे तुम्ही तिकडे होतात ना, मग तुम्ही काय केलं, असं म्हणत आता राघव विभावरीवरती गाडी घसरते. कारण ज्या वेळेला सिंधूने जुन्या स्ट्रीप डस्टबिनमध्ये टाकून नवीन स्ट्रीप भरलेल्या असतात तिकडे विभावरी आलेली असते आणि विभावरीने डस्टबिनमधल्या स्ट्रीप पुन्हा ठेवलेल्या असतात. विभावरी कबूल करते की हो, डस्टबिनमधल्या स्ट्रीप मी उचलल्या. आता मात्र सगळेच विभावरीकडे रागारागाने पाहायला लागतात. राघव म्हणतो, का केलं तुम्ही असं, का केलं तुम्ही, तुम्ही सगळ्या स्ट्रीप जुन्या का उचलून ठेवल्यात? यावरती विभावरी उलटसुलट उत्तर देत म्हणते, मला वाटलं पैसे वाया का घालवायचे म्हणून मी त्या सगळ्या स्ट्रीप पुन्हा उचलल्या. राघव म्हणतो, तुमच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलंय. विभावरी म्हणते, अजिबात नाही, पण मग सिंधू जर म्हणते की तिने नवीन आणलेल्या स्ट्रीपमधून जर तिने आईंना गोळी दिली मग ती या जुन्या स्ट्रीपमधली गोळी गेली कशी? प्रत्येक वेळेला सिंधूने त्या स्ट्रीपमधली गोळी दिली म्हणते, मग ही जुनी स्ट्रीप आली कुठून तिच्या हातामध्ये? राघव म्हणतो, ते महत्त्वाचं नाही आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही जुनं का उचलून ठेवलं? विभावरी म्हणते, बघितलंस ना, या सगळ्यामध्ये माझ्यावरती आळ घेतला जातोय. आता हा सगळा आळ घेणं हे सगळे आरोप चालू असतानाच रुक्मिणी म्हणते, अजूनही सिंधू निर्दोष सिद्ध होत नाहीच. म्हणजे किती काही झालं, माणसाने अगदी आपला गळा कापून दाखवलं की आपण किती करतोय, तरी रुक्मिणीचं मात्र नाहीच. रुक्मिणी म्हणते, मग ती गोळी गेलीच कशी? राघव म्हणतो, अर्ध सत्य तर समजलंय ना, पुढचं सत्य पण समजेल. विभावरी विचार करते, झालं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये मी अडकणार.
पण तोपर्यंत राजश्रीला शुद्ध आली असल्यामुळे राघव धावत पळत जातो, आई आई तू बरी आहेस ना? यावरती राजश्री म्हणते, हो मी बरी आहे, पण मला सिंधूची माफी मागायची आहे. आता कुणालाच कळत नाही की राजश्रीला सिंधूची माफी का बरं मागायची आहे. त्यावरती सिंधू म्हणते, आई का तुम्ही माझी माफी मागताय? राजश्री म्हणते, माझ्यामुळे तुझ्यावरती हा इतका आर प्रत्यारोप होत आहे. सिंधू म्हणते, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं आहे? राजश्री सांगते, अगं खरं तर त्या स्ट्रीपमधल्या म्हणजे त्या बॉक्समधली गोळी मी स्वतः स्वतःची घेतली होती. सिंधू म्हणते, हे कसं शक्य आहे? मग राजश्री त्या रात्रीची सगळी कहाणी सांगते. राजश्री सांगते, अगं मी झोपले होते, तू माझ्या उशाशी रात्रभर बसून होतीस आणि सकाळी काहीतरी तुझा अलार्म वाजला आणि तू विनू आणि सावीसाठी टिफिन बनवण्यासाठी किचनमध्ये गेलीस आणि त्याच वेळेला मला जाग आली. जाग आली आणि माझं डोकं प्रचंड दुखत होतं. मला खूप डोकं दुखत असल्यामुळे मग मी तिथला बॉक्स घेतला आणि त्या बॉक्समधली एक गोळी मी घेतली. मला माफ कर ग सिंधू, मी जर ती गोळी घेतली नसती तर आज सगळ्यांच्या समोर तुला हे असं ऐकायला लागलं नसतं. सिंधू म्हणते, आई तुम्ही गोळी घेतलीत. आता विभावरीचीच चूक आहे, कारण विभावरीनेच डस्टबिनमधल्या गोळ्या बॉक्समध्ये टाकलेल्या असतात आणि त्याचमुळे डोकं दुखत असल्यामुळे त्या बॉक्समधल्या औषधांची एक्सपायरी डेट न बघता राजश्रीने गोळ्या घेतलेल्या असतात आणि त्यामुळे ही सगळी चूक विभावरीची आहे हे सत्य समोर आलेलं असतं. आता मात्र सगळ्यांच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी झालेलं असतं. राजश्रीने स्वतः उठून सगळं सत्य सांगितलेलं असतं. मग अन्वी गप्प बसणार का? अन्वी म्हणते, यापुढे सिम्मावरती कोणताही आरोप करताना खबरदार, जर सिम्मावरती कोणताही आरोप असा केलात ना तर याद राखा, रुक्मिणी आजी तू तू सिंधूवरती सिंधू मामीवरती आरोप करतेस ना, असं म्हणत रुक्मिणीचं तोंड आता अन्वी पूर्ण बंद करते. रत्नाकर म्हणतो, राजश्री राजश्री तू शांत हो बरं. यावरती राजश्री म्हणते, नाही सिंधूला दोष देऊ नका, आता सिंधूचा दोष नाही हे सगळ्यांना समजतं. सिंधू उदास होऊन डायनिंग टेबलवरती येऊन बसलेली असताना राघव येतो आणि काय चाललंय? यावरती सिंधू म्हणते, तुम्हाला मी ग्रीन टी आणून देऊ का? राघव म्हणतो, नको, तू बस इथे. यावरती सिंधू म्हणते, ऐका ना. राघव म्हणतो, नाही ग, कशी आहेस ना तू, म्हणजे तुझा इतका अपमान काकूंनी केला, तुला घराबाहेर काढलं तरी सुद्धा तिथे उभी राहिलीस आईचा जीव वाचवायला. सिंधू खरंच मला तुझं कौतुक वाटतं. सिंधू म्हणते, फार काही वेगळं मी करत नाही. यावरती राघव म्हणतो, तू स्वतःचा मोठेपणा कधीच कबूल करत नाहीस, पण मला माहिती आहे ना सिंधू, आज जे काही तू आईसाठी केलेलं आहेस ना त्यामुळे खरंच खरंच मला खूप तुझा अभिमान वाटतो आणि सिंधू तुझ्याशिवाय हे दुसरं कोणीच करू शकत नाही, या घराला मला तुझी गरज आहे सिंधू, असं म्हणत राघव पुन्हा एकदा आपलं प्रेम व्यक्त करत असतो आणि राणी लपून छपून नेहमीप्रमाणे हे पाहत असते. सिंधू मात्र हे सगळं अवॉइड करत असते, पण राघव सिंधूचा हात सोडायला तयार नसतो. तो सिंधूचा हात गच्च पकडून ठेवतो आणि म्हणतो, काहीही झालं तरी मला तुझी गरज आहे, असं म्हणत तो सिंधूचा हात धरतो. राणी हे सगळं बघते आणि तिचा जळफळाट होतो.
ती विचार करते, सिंधू तू दरवेळेला कशी ग बाजी मारतेस, माझ्या राघवला माझ्यापासून तू हिरावून घेऊ शकत नाहीस. आणि आता राणी आपल्या रूममध्ये येते, रागाने लाल झालेली राणी उभी राहते, सिंधू आणि राघवच्या लग्नातला फोटो घेते, तो फाडते, सिंधूचा फोटो जाळून टाकत असते. आणि सिंधू तुला मी राघवच्या बाजूला कधीही भटकू देणार नाही असं रागारागात बोलत ती तो फोटो चक्क जाळते. आणि त्याच वेळेला तिथे विभावरी येते. काय चाललंय तुझं? तुला मी एक गोष्ट सांगू का, तू राघव आणि सिंधूला कधीच वेगळं करू शकणार नाहीस, असं आता अनुभवाचे बोलीकडे विभावरी बोलते. कारण विभावरीने पाहिलेलं असतं किती काही झालं, राजश्रीच्या जीवावरती आलं तरी राघवचा सिंधूचा विश्वास ढळलेला नसतो. त्यामुळे मात्र आता इकडे विभावरी मधूला बोलत असताना अचानकपणे दार उघडलं जातं. मधू उभी असते, सिंधू दारात उभी असते. सिंधूने मधूला उभं राहिलेलं पाहिलेलं असतं. फायनली मधूचा कार्यक्रम झालेला असतो. सिंधूला समजलेलं असतं की मधू उभी राहू शकते, मधू हे नाटक करते. मधूचा आता सगळं पर्दाफाश झालेला असतो. रागाच्या भरात उभे राहिलेल्या मधूला सिंधूने पाहिल्यामुळे मालिकेत जबरदस्त टर्न येणार असतो. म्हणजे विभावरीच नाही तर सिंधू आता विचार करते की राणी पण तिची साथ देते. या सगळ्यामध्ये सिंधू ही सिच्युएशन कशी हँडल करणार, सगळ्यांच्या समोर कसं सत्य आणणार, पाहणं रंजक ठरणार.